नमस्कार, मी सायली सौमंदा अनंतराव जोशी, झेडपी हायस्कूल माळकौठा, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज इथे आदर्श व्यक्तिमत्व थोर कर्तृत्व स्वामी विवेकानंद यांवर भाष्य करणार आहे आणि ह्यांच्यावर भाष्य करणं खरोखरच अवघड आहे आणि त्यांचा जन्म, मृत्यू, कार्य हे सर्वांनाच माहीत असून मी आज त्यांच्या जीवनातील प्रसंग सांगण्यावर भर देणार आहे. तर त्यांच्या जीवनातला असाच एक प्रसंग होता. ते आणि त्यांचे मित्र एकदा असंच ध्यानमग्न होऊन बसले होते आणि तेवढ्यात त्यांची आई भुवनेश्वरी माता तिथे आली. त्यांनी पाहिलं की नरेंद्रनाथाच्या बाजूला म्हणजे विवेकानंदांच्या बाजूला एक साप होता आणि त्यांनी सगळ्यांना हे केलं म्हणजे सांगितलं, इथे साप आहे, उठा. बाकी सर्वजण उठले, पण एकटे नरेंद्रनाथ तिथंच ध्यानमग्न होऊन बसले होते. का? तर त्यांच्या ध्यानात तेवढी शक्ती होती, त्यांच्यात तेवढी शक्ती होती आणि ते तिथे तसेच बसले. मग सर्वजण ओरडू लागले, अरे उठ, अरे उठ, तिथे साप आहे. त्यांना काही कळलं नाही. थोड्या वेळात तो साप तसाच निघून गेला आणि स्वामी नरेंद्रनाथ जागे झाले. मग त्यांच्या अनेक मित्रांनी त्यांना सांगितले की अरे तिथे साप होता, तुला आमची हाक ऐकू आली नाही का? ते म्हणाले, नाही, मला काहीच ऐकू आलं नाही, मी ध्यानमग्न होतो. अशा नरेंद्रनाथावर आज मी बोलणार आहे. त्यांच्या जीवनातला असाच दुसरा प्रसंग म्हणजे स्वामी विवेकानंद एका परिषदेत गेले होते. तिथे सर्व धर्मांची परिषद भरली होती आणि तिथे सर्व अशा प्रत्येक धर्माच्या गीता वरच्यावर वरच्यावर रचल्या गेल्या होत्या आणि भगवद्गीता सर्वात खाली होती. मग बाकी सगळेजण त्यांना म्हणू लागले, अरे तुमची भगवद्गीता सगळ्यात खाली असे का? तर स्वामी विवेकानंदांनी असे उत्कृष्ट उत्तर दिले तेव्हा ते म्हणाले, हे सर्व धर्म आमच्या भगवद्गीतेवरच अवलंबून आहेत, म्हणून ही भगवद्गीता सगळ्यात खाली. सर्वजण त्यांच्याकडे आकर्षक दृष्टीने पाहत होते. का? तर त्यांच्या डोळ्यात तेवढी चमक होती, त्यांच्या बोलण्यात तेवढं धैर्य होतं. आणि दुसरा असाच प्रसंग म्हणजे नरेंद्रनाथ एका भाषणाला, व्याख्यानाला गेले होते. तेव्हा काय झालं, तिथे सर्व जे व्याख्यान होते ते इंग्र इंग्रजीमधून व्याख्यान देत होते सगळे आणि इतर सर्व काय म्हणाले, thank you, I you are my friends. तेव्हा सर्वजण बोर झाले होते आणि तेव्हाच नरेंद्रनाथाची भा बारी आली. तेव्हा नरेंद्रनाथ जा जाऊन म्हणाले की good morning all of you, my brothers and sisters. तेव्हा असा टाळ्यांचा कडकडाट झाला की सांगूच नका, कारण इतर सर्वांनी त्यांना फ्रेंड्स असं संबोधलं होतं आणि हे एकटे असे होते की ज्यांनी त्यांना सिस्टर्स आणि ब्रदर्स नावाने संबोधलं. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.